मिरज शहरात परिसरात जागोजागी कचऱ्याचे फार मोठे साम्राज्य पसरले. याकडे महापालिकेचे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांचे पूर्णतः दुर्लक्ष असून रोगराई पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होतो. पावसाळ्याचा दिवस असल्याने महाभयंकर रोगराई पसरू शकते. या ठिकाणी कचरा मोठ्या प्रमाणात पडल्याने डासांची उत्पत्ती होते. पावसाळ्याच्या दिवसांमुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया सारखे डासांची उत्पत्ती होऊन रोगराई पसरण्याची शक्यता दाट आहे. तसेच भटके जनावरांचे सुद्धा वावर मोठ्या प्रमाणात आहे. मिरज येथील महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूस घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. या परिसरात शाळा, कॉलेज, वैद्यकीय महाविद्यालय यांना रहदारी करण्यासाठी हाच प्रमुख रस्ता असल्याने नागरिकांना घाणेरडा कचऱ्यातून वास घेत पुढे जावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये अनेक लहान मुलं, महिला, वयोवृद्ध लोक फेरफटका व विरंगुळ्यासाठी येतात. यांच्यावर कोणत्याही भटक्या जनावरांमुळे आपत्ती घडल्यास त्याला महापालिकेचे प्रशासन व आरोग्य अधिकारी जबाबदार राहतील, अशी माहिती सचिन कांबळे यांनी दिली.
मी सचिन कांबळे, वार्ड नंबर सात. गेले दोन महिने झाले कचऱ्याचे उठाव फक्त करतात, बाकीचा जो कचरा असतोय त्याचा उठाव होत नाही. मिरजेचा आरोग्य धोक्यात आहे. आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे साहेब ह्याचं दुर्लक्ष आहे साहेबांचं आणि साहेब बघत नाहीत. फक्त घरपट्टी घ्या, हे घ्या, पण भरणार काय? नागरिक त्रस्त झालेत. मिरजेचे आरोग्य, जनतेचं जे आरोग्य आहे ते धोक्यात आहे. ह्याला जाहीर निषेध करतो. जर हे नाही झालं तर आंदोलनाचा इशारा देतो. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.